नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या काईट अकाउंटमधले शेअर कसे सेल करायचे आहेत ते तुम्हाला मी गाईड करणार आहे. शेअर सेल करायचे दोन टाईप्स आहेत, म्हणजे जर तुम्ही सेम डे शेअर बाय केला असेल आणि तो सेल कसा करायचा आहे तेही मी तुम्हाला गाईड करणार आहे, आणि तुमच्या डीमॅट अकाउंटमधले शेअर कसे सेल करायचे आहेत तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गाईड करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम काईटचं ॲप्लिकेशन आहे ते लॉग इन करायचं आहे. ॲप्लिकेशन लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे खाली पोर्टफोलिओला क्लिक करायचं आहे. पोर्टफोलिओला क्लिक केल्यानंतर तुम्ही जो सेम डे शेअर बाय केलेला आहे तो तुमच्या पोझिशन्समध्ये दिसणार. जो स्टॉक तुम्हाला सेल करायचा आहे त्या स्टॉकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्टॉकवर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला ॲड आणि एक्झिट असे दोन ऑप्शन शो होतील, तर तुम्हाला एक्झिटला क्लिक करायचं आहे. एक्झिटला क्लिक केल्यानंतर इथे सेलची विंडो ओपन होईल. तर इथे वरती तुम्हाला रेग्युलरच सिलेक्ट ठेवायचं आहे. क्वांटिटीच्या इथे तुम्हाला किती शेअर सेल करायचे आहेत त्याची क्वांटिटी इथे तुम्हाला मेन्शन करायची आहे. जर तुम्ही इथे मार्केट जर सिलेक्ट केलं तर जो करंट मार्केट रेट चालू आहे त्या रेटला तुमची ऑर्डर एक्झिक्यूट होईल. आणि प्राईस एंटर करायची असेल तर तुम्हाला इथे दोन रेड ॲरो दिलेले आहेत, त्या ॲरोला क्लिक करायचं आहे. या स्टॉकचे LTP चालू आहे 168 रुपये 80 पैसे. तर हा मला 170ला जर सेल करायचा असेल तर मी इथे 170 इथे प्राईस मेन्शन करणार आणि इथे स्वाईप टू सेलला क्लिक करणार. स्क्रीनवर ऑर्डर प्लेस असं तुम्हाला लिहून येईल. त्यानंतर आपल्याला इथे ऑर्डर्स बुकमध्ये चेक करायचं आहे. ऑर्डर्सला क्लिक केल्यानंतर आपली ऑर्डर आहे ती आपल्याला ओपन दिसते. ओपन म्हणजे ती ऑर्डर आहे ती पेंडिंग आहे, कारण या स्टॉकची करंट LTP चालू आहे 168 रुपये 50 पैसे आणि आपण इथे प्राईस मेन्शन केलेलं आहे 170 रुपये. जर तुम्हाला तो स्टॉक करंट मार्केट प्राईसला जर काढायचा असेल तर या स्टॉकला क्लिक करायचं आहे. इथे मॉडिफाय लिहिलेलं आहे, मॉडिफायला क्लिक करायचं आहे. तर इथे दोन जे रेड ॲरो दिलेले आहेत या दोन रेड ॲरोला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे फक्त मॉडिफाय करायचं आहे, स्वाईप करायचं आहे. त्यानंतर आपली ऑर्डर आहे ती एक्झिक्यूट झालेली आहे. तुम्ही एक्झिक्युटेडमध्ये इथे चेक करू शकता. टाटा स्टीलच्या 5 क्वांटिटी आहेत ते मी सेल केलेले आहेत. आता ही सेम डे बाय केलेली पोझिशन कसं सेल करायचं ते मी गाईड केलेलं आहे. आता तुमच्या डीमॅट अकाउंटमधले शेअर कसे सेल करायचे आहेत ते मी गाईड करणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथे पोर्टफोलिओला क्लिक करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला होल्डिंग्सला क्लिक करायचं आहे. मला ONGC stock आहे तो सेल करायचा आहे, त्यासाठी त्या स्टॉकवर मला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे खाली एक्झिटला क्लिक करायचं आहे. एक्झिटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सेलची विंडो ओपन होईल. मला इथे 5 क्वांटिटी सेल करायच्या आहेत ONGC स्टॉकच्या, त्यामुळे इथे मी क्वांटिटीच्या इथे 5 मेन्शन करणार.
त्यानंतर जर मला जो करंट मार्केट रेट चालू आहे त्या रेटला जर सेल करायचं असेल तर इथे मार्केट सिलेक्ट ठेवायचं आहे. सपोज याचे LTP 238 रुपये 42 पैसे चालू आहे आणि हा जर मला 240ला सेल करायचा असेल तर इथे जे दोन रेड ॲरो दिलेले आहेत त्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर इथे 240 आहे ती प्राईज मेन्शन करायची आहे. प्राईज मेन्शन केल्यानंतर इथे फक्त स्वाईप टू सेलला क्लिक करायचं आहे. स्वाईप टू सेलला क्लिक केल्यानंतर स्क्रीनवर तुम्हाला प्लेस असं लिहून येईल. त्यानंतर आपल्याला इथे ऑर्डर्सला क्लिक करायचं आहे. आपली ऑर्डर आहे ती ओपन बुकमध्ये आहे म्हणजे पेंडिंग आहे, कारण त्याची LTP चालू आहे 238 रुपये 52 पैसे आणि मी इथे मेन्शन केलेली आहे प्राईज 240 रुपये. तर जोपर्यंत हा रेट येत नाही तोपर्यंत माझी ऑर्डर आहे ती ओपन बुकमध्येच दिसणार, पेंडिंग दिसणार. तर मला ही जर मार्केट रेटला आता एक्झिक्यूट मला करायचे असेल तर या स्टॉकला मी क्लिक करणार. त्यानंतर इथे मॉडिफायला क्लिक करणार. इथे खाली जे दोन रेड ॲरो आहेत त्या रेड ॲरोंना मी क्लिक करणार आणि इथे फक्त मॉडिफाय करणार. त्यानंतर स्क्रीनवर तुम्हाला सबमिटेड असं लिहून येईल. त्यानंतर तुमची ऑर्डर कंप्लीट झाली असेल तर तुम्हाला एक्झिक्युटेडमध्ये दिसणार. तर आजच्या ज्या सेलच्या आपण दोन्ही ऑर्डर प्लेस केलेल्या आहेत त्या दोन्ही ऑर्डर कंप्लीट झालेल्या आहेत. तर काईट रिलेटेड अजून काही क्वेरीज, काही डाऊट्स असतील किंवा ह्या व्हिडिओ रिलेटेड जर तुम्हाला काही क्वेरीज अँड डाऊट्स असतील तर तुम्ही मला इथे कमेंटमध्ये पण मेन्शन करू शकता किंवा आमच्या स्क्रीनवर जो नंबर तुम्हाला आता डिस्प्ले होत आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. Thank you.